जागता जागता जागता. कारण रात वैराची आहे झोपेतून जागता जागता जागता. भीमाच्या सैनिका जरा जपुनी वागता, भीमाच्या सैनिका जरा जपुनी वागता. रात वैराची आहे झोपेतून जागता, रात वैराची आहे रात वैराची आहे, रात वैराची आहे झोपेतून जागता जागता जागता. कारण ये तैराक है समंदर के, ये तैराक है समंदर के, दरिया का किनारा नहीं जानते. और ये इंदेवाड़ी के सब बाबा के शेर है. अरे किसी के बाप को नहीं डरते, ये किसी के बाप को नहीं डरते. रात वैराची आहे झोपेतून जागता, रात वैराची आहे झोपेतून जागता जागता जागता. कारण भीमाच्या सैनिका जरा जपुनी वागा. भीमाच्या सैनिका जरा जपुनी वागाता. रात्र आणि दिवस दोन्ही वैराचे आहे. मनुवाद या भारतामध्ये येत आहे. मनुवादी लोक संविधान बदलण्याची या ठिकाणी कोशिश करतायत. म्हणून नव्या नव्या रूपाने पेशवाई छळते रे, नव्या नव्या रूपाने आबरू लुटते आमची, आबरू लुटते कुठे वस्ती आमची जळते रे, आबरू लुटते कुठे वस्ती, पेटवून टाकता तिचा विषारी नागता, पेटवून टाकता, पेटवून टाकता तिचा विषारी नागता, नागता, नागता. भीमाच्या सैनिका, भीमाच्या सैनिका जरा जपून वागता, भीमाच्या सैनिका जरा जपून वागता. क्या बात है.
हे हार घेऊन गळ्यात घाला त्याच्या. ते हार घेऊन गळ्यात घाला.
डराने दुनिया को अमेरिका का साज बाकी है, डराने दुनिया को अमेरिका का साज बाकी है, दिखाने के लिए वो ब्रिटेन का ताज बाकी है. वतन पे कुर्बान होना बंगाल का नाज बाकी है, भारत के अमन का सिक्का रिवाज बाकी है, फना कर दूंगा दुनिया को चीन का अंदाज बाकी है. और जब तक ये चांद और सूरज है तब तक मेरे भीम का संविधान बाकी है, तब तक ये मेरे भीम का संविधान बाकी है. कारण किती कष्टाने फुलविली भीमाने अमराई, किती कष्टाने फुलविली भीमाच्या पाठी आता वाली कोणीही नाही, भीमाच्या पाठी आता वाली. लोकतंत्र के अनुसार हमें मानवीय सम्मान है, लोकतंत्र के अनुसार हमें मानवीय सम्मान है. महिला हो या पुरुष, सारे यहाँ एक समान है. किसी से प्रार्थना पत्र लिखने की जरूरत नहीं है पाटिल. नागरिक नागरिकता के साथ अधिकार देने वाला ये संविधान है, ये अधिकार देने वाला संविधान है. किती कष्टाने फुलविली भीमाने अमराई, भीमाच्या पाठी आता वाली कोणीही नाही, भीमाच्या पाठी आता कशी करपून चालली, कशी करपून चालली भीमाची ही बाग आता, कशी करपून चालली भीमाची ही बाग आता, बाग आता. कारण भीमाच्या सैनिका, भीमाच्या सैनिका जरा जपून वाग. भीमाच्या सैनिका जरा जपून वाग. हॅलो, फार मार्मिक विषय आहे, एका एका शब्दाकडे लक्ष असू द्या बांधवांनो. तुपाच्या साठी वेड्या उष्ट कधी खाऊ नको, तुपाच्या साठी वेड्या उष्ट कधी खाऊ नको. संधी साधूच्या तू मागे कधी राहू नको, संधी साधूच्या तू मागे कधी राहू, संधी साधूच्या तू मागे कधी राहू. तुपाच्या साठी वेड्या उष्ट कधी खाऊ नको आणि संधी साधूच्या कधी मागे राहू नको. जे समाजाची दलाली करतात अशा दलालांशी सावधान राहा. आमचे भास्कर दादा सिरसाट आणि त्यांच्या टीमनं एकदम चांगल्या पद्धतीनं काही थोड्या दिवसामध्ये एवढं आयोजन केलं आणि मला जवळपास दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा या ठिकाणी आपण आमंत्रित केलं, त्या त्याबद्दल मी अत्यंत ऋणी आहे. कारण कोणत्या गायकाला एकच वर्ष ऐकतात आणि पुढच्या वर्षी दुसरं लावतात, परंतु आपण मला एक छोट्याशा गायकाला संधी दिली त्याबद्दल मी अत्यंत आपला ऋणी आहे. आणि आपल्याला जास्तीत जास्त प्रबोधनात्मक विषय गाण्याचा मी या ठिकाणी शेवटपर्यंत प्रयत्न करणार आहे. तुपाच्या साठी वेड्या उष्ट कधी खाऊ नको, संधी साधूच्या मागे कधी राहू नको, संधी साधूच्या मागे कधी राहू नको, संधी साधूच्या मागे कधी राहू नको. जगावे एक दिवस होऊन तू वागता, जगावे एक दिवस होऊन तू वागता, जगावे एक दिवस होऊन तू वागता, जगावे एक दिवस होऊन तू वागता वागता वागता. भीमाच्या सैनिका जरा जपून वागता, एक एक बात पर तवज्जो रखिएगा, गौर से सुनिएगा. ये, अल, ये अल्फाज फार महत्वाचे शब्द आहेत. शेवटचा कडवा आहे. किती नुकसान केले आपल्यामध्ये बेकीन, किती नुकसान केले आपल्यामध्ये बेकीन. आज या भीमजयंतीच्या अनुषंगाने आपण सर्व भाऊ भाऊ एका ठिकाणी आलो पाहिजे. समाजातली बेकी ही आपण दूर सारली पाहिजे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा आपण झेंडा लावला पाहिजे. म्हणून किती नुकसान केले आपल्यामध्ये बेकीन, संदीप भटकू नको राहू आता एकीन, संदीप भटकू नको राहू आता एकीन, संदीप भटकू नको राहू आता एकीन. उरावे कीर्तिरूपी कार्याला तू लागता, उरावे कीर्तिरूपी, उरावे कीर्तिरूपी कार्याला तू लाग आता. मरावे परंतु कीर्तिरूपी उरावे. मूर्ती लहान पण कीर्ती महान. जीवनामध्ये आपण चांगलं कार्य करा, सदैव आठवण राहते. म्हणून कवी म्हणत आहेत, उरावे कीर्तिरूपी कार्याला तू लाग आता, उरावे कीर्तिरूपी कार्याला तू लाग आता, लाग आता, लाग आता. भीमाच्या सैनिका जरा जपून वाग आता. भीमाच्या सैनिका जरा जपून वाग आता. भीमाचा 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 सैनिका जरा जपून.